PM Kisan Samman Nidhi Yojana व नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनांचे अठरा व पाचवा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते Poharadevi येथील निधी वितरण समारंभात करण्यात येणार आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर राज्यातील जवळपास एक दशांश वीस कोटी शेतकरी कुटुंबांच्या खात्यावर सुमारे बत्तीस हजार रुपये कोटींचा लाभ जमा झाला आहे. तर राज्याच्या योजनेमधून दोन हजार कोटींहून अधिक रकमेचा लाभ शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट हस्तांतरणाद्वारे जमा होणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनांचे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील अनुक्रमे अठरा व पाचवा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता Washim जिल्ह्यातील Poharadevi येथील निधी वितरण समारंभात करण्यात येणार आहे. या समारंभास राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, यवतमाळ Washim चे पालकमंत्री संजय राठोड आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना माहे फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पासून सुरू केली. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबाला रुपये दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी रुपये सहा हजार त्यांच्या आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये लाभ जमा करण्यात येत आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर राज्यातील जवळपास एक दशांश वीस कोटी शेतकरी कुटुंबांच्या खात्यावर एकूण सतरा हप्त्यांमध्ये सुमारे बत्तीस हजार रुपये कोटींचा लाभ जमा झाला आहे. पीएम किसान योजनेच्या धर्तीवर maharashtra राज्यात सन दोन हजार तेवीस ते चोवीस पासून नमो शेतकरी महासन्मान योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. पीएम किसान योजनेच्या चौदाव्या हप्त्यापासून पुढील प्रत्येक हप्ता वितरणावेळी लाभ देण्यात आलेल्या राज्यातील पात्र शेतकरी कुटुंबांना या योजनेचा लाभ अदा करण्यात येणार आहे. maharashtra सरकारने दोन हजार तेवीस ते चोवीस व चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात एकूण चार हप्त्यांमध्ये एकूण एक्क्याण्णव दशांश पंचेचाळीस लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम रुपये सहा हजार नऊशे एकोणपन्नास दशांश अडुसष्ट कोटी लाभ अदा करण्यात आला. जून दोन हजार तेवीस पासून आयोजित गाव पातळीवरील विशेष मोहिमांद्वारे पीएम किसान योजनेच्या लाभासाठी बंधनकारक असलेल्या बाबींची वीस लाखांहून अधिक शेतकऱ्यांची पूर्तता झाल्याने देश पातळीवर दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबांची संख्या आज रोजी योजनेच्या लाभासाठी पात्र ठरली आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याच्या लाभ वितरणाच्या वेळी राज्यातील भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेल्या बँक खाती आधार संलग्न केलेल्या व केवायसी पूर्ण केलेल्या एकूण एक्क्याण्णव दशांश बावन्न लाख शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यामध्ये एकोणीस हजार कोटींहून अधिक रकमेचा लाभ, तर राज्याच्या योजनेमधून दोन हजार कोटींहून अधिक रकमेचा लाभ शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट हस्तांतरणाद्वारे जमा होणार आहे. उद्या होणाऱ्या समारंभांमध्ये पीएम किसान योजनेअंतर्गत रुपये दोन हजार तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत रुपये दोन हजार असे एकूण चार हजार रुपयांचा लाभ प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते राज्यातील सुमारे एक्क्याण्णव दशांश बावन्न लाख पात्र शेतकरी कुटुंबांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात येणार आहे.